Hotel R S veg non veg family restaurant and coffee bar. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. अनलिमिटेड चिकन थाळी फक्त एकशे नव्वद रुपयात. पत्ता: मेशी, महाल पाटणे रोड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. हॉटेल आर एस, सर्वेसर्वा राहुलदादा शिरसाट.
धक्कादायक मालेगाव महानगरपालिका कंगाल झाली की काय? मालेगाव शहरातील महत्त्वाचा चौक महात्मा फुले ज्योतिराव सर्कल मोसम पूल या जागेवर खाद्य पडलेले असतात. महानगरपालिका खड्ड्यांमध्ये माती टाकून त्याची डागडुजी केली जात आहे. या ठिकाणी खड्ड्यांमध्ये डागडुजी करताना खडी, डांबर इत्यादी वापरले गेले पाहिजे, पण मालेगाव महानगरपालिका कंगाल झाल्यामुळे या खड्ड्यांमध्ये अक्षरशः माती टाकून काम केले जात असल्याचे दिसून आले. हा रस्ता महात्मा फुले सर्कल या नावाने नावाजलेला असून या रस्त्याची डागडुजी ही अतिशय निकृष्ट दर्जाची केली जात असल्याने आमचे प्रतिनिधी गोपाळ सोनवणे यांनी या घटनेचे लक्ष वेधून घेतले असून मालेगाव महानगरपालिका कंगाल झाली की काय, ठेकेदार मनमानी करून खडी डांबरऐवजी माती वापरत आहेत अशी शंका निर्माण होत आहे. वृत्तसंकलन गोपाळ सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.